ठाकरे बंधूंच्या युतीची आज घोषणा होण्याची शक्यता. जागा वाटप आणि इतर मुद्द्यांवर चर्चा जवळपास पूर्ण. संयुक्त पत्रकार परिषद घेत घोषणा करणार असल्याची खासदार संजय राऊतांची माहिती. पुणे पालिका निवडणुकीमध्ये दोन्ही राष्ट्रवादी एकत्र लढण्याची शक्यता. पुणे, पिंपरी चिंचवडसह शक्य होईल तिथे राष्ट्रवादी महाविकास आघाडीसोबत लढणार. कोल्हापूर पालिका निवडणुकीच्या अनुषंगानं आज काँग्रेसची पत्रकार परिषद. खासदार शाहू छत्रपती, आमदार सतेज पाटील यांच्या उपस्थितीमध्ये पत्रकार परिषद. निवडणुकीमध्ये भक्कम कामगिरी केल्याचा एकनाथ शिंदेचा दावा पोकळ. हा विजय चोरलेल्या धनुष्यबाणाचा. खरं काय आणि खोटं काय जनता ओळखते. सामनातून एकनाथ शिंदे यांच्यावर पुन्हा एकदा टीका. पाचही वर्ष आमचं महायुतीचं राज्य राहणार. पुढच्या विधानसभेलाही आमची महायुती असेल, मुख्यमंत्री फडणवीसांचं वक्तव्य. नांदेडमधील वाघाळा महानगरपालिका निवडणुकीची रणधुमाळी. ठाकरेंच्या शिवसेनेचे इच्छुक उमेदवारांच्या मुलाखतींना सुरुवात. पुण्यातील मुंढवा जमीन गैरव्यवहाराच्या प्रकरणी निलंबित तहसीलदार सूर्यकांत येवलेचा जामीन अर्ज फेटाळला. पुणे सत्र न्यायालयाने अटकपूर्व जामीन फेटाळला. नांदेडमधील वाघाळा महानगरपालिका निवडणुकीची रणधुमाळी. ठाकरेंच्या सेनेच्या इच्छुक उमेदवारांच्या मुलाखतींना सुरुवात. काँग्रेस पक्षासोबत युती. राष्ट्रवादीला भाजपचा धक्का. पिंपरी चिंचवडमधील भाजपचे माजी नगरसेवक संदीप वाघोरे यांचा राष्ट्रवादीमध्ये प्रवेश. पुण्यात अजित पवारांच्या उपस्थितीमध्ये हा पक्षप्रवेश. सिल्लोडमधील विजयानंतर अब्दुल सत्तारांचा रावसाहेब दानवेंवर जोरदार हल्लाबोल. भोकरदनमध्ये आम्ही सुपडा साफ केला, अब्दुल सत्तार यांचा दानवेंवर हल्ला.
पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क.